बेळंके ते नव्याने चालू झालेले हॉटेल न्यू महाराजा सलगरे रोड वेळंकी आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व मस्त मांसाहारी जेवण मिळण्याची खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र व सुसज्ज व्यवस्था आमची क्वालिटी हीच आमची ओळख हॉटेल न्यू महाराजा सलगरे रोड बेळंकी प्रोपरायटर लखन कौलापुरे मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद शून्य नऊ रस्तारोकोच्या इशाऱ्यानंतर मल्लेवडी येथे रस्त्यालगत बॅरिकेड व गतिरोधक बसवण्याचे पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांचे लेखी आश्वासन मिरज तालुक्यातील मौजे मल्लेवडी येथे राज्यमार्ग एकशे त्रेपन्नवरील बसस्थानक सेंटर वडा ब्रिज या ठिकाणी रस्त्यालगत बॅरिकेट व गतिरोधक करून मिळावे त्याकरिता आरपीआय आठवले गटाच्या पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी मिरज बांधकाम विभागाचे कर्मचारी यांना निवेदन अकरा मार्चला दिले होते काम चालू न झाल्यास सतरा मार्च आज रस्ता रोखोचा इशारा दिला होता परंतु संबंधित कार्यालयाने आंदोलकांच्या मागणीची दखल घेऊन बुधवारी काम चालू लेखी आश्वासन पत्र दिले या आश्वासनानंतर रस्ता रोको आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले आहे कार्यकारी अभियंता त्या निवेदनाचा असा विषय होता की मल्लेवाडी या ठिकाणी स्पीड ब्रेकरवर आणि बॅरेकेटिंग बसवण्यात द्यावे वारंवार अपघात होत असल्या कारणानं आमची मागणी होती मग आज सतरा तारखेला आज रस्ता रोपोचा इशारा दिला असता संबंधित कार्यालयाच्या गोळवे साहेब तसेच राजपथ कुमोरीजय बाहुबली साहेब यांनी आपल्याला आश्वासनपत्र आज दिलेलं आहे की बुधवारपासून कामाला सुरुवात करण्यात येत आहे म्हणून आपण तात्पुरत्या स्वरूपात हे रस्ता लोकोचं आंदोलन आपण स्थगित करत आहोत आज ह्या आंदोलनासाठी मल्लेवाडी गावचे सरपंच विनायदाता पाटील चेअरमन उसनरावजी शिंदे पोलीस पाटील आभा शिंदे दस्तगिर मुजावर पत्रकार समी पाटील सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत प्रकाश क्षीरसागर वगैरे सर्वच या ठिकाणी प्रतिष्ठित आमच्या गावचे सर्व लोक सन्मानित पदाधिकारी उपस्थित राहिले त्याबद्दल मी फक्त अधिकाऱ्यांशी इथे मनापासून धन्यवाद मानतो मी ग्रामीण पोलिटिशियन धन्यवाद मानतो आंदोलन करणे आदेश तुम्ही आमचं मान्य मान्य करून आम्हाला पत्र दिलं त्याबद्दल आम्ही सर्वांच्या अधिकारी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि लोकर, लवकरात लवकर आपण काम चालू करावं एवढी आपल्याला विनंती करतो या ठिकाणी सांगतो जय होते अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिले याबरोबरच हे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात तोपर्यंत नमस्कार